बाबा वेळ वाचवा. आणि क्षेत्ररक्षण करणारी टीम आपल्याला माहित आहे, तुम्हाला बॅटिंग करायची आहे, त्यामुळे किती वेळ वाचवायचा ते तुमच्या हातात आहे. हे बॅट्समन आहो काय एकमेकाला मुक्कच येता का काय होतं अजून? चला स्ट्राईक एंडवरती सोमनाथ आहे आणि नॉन स्ट्राईक एंडवरती गणेश. विनायक गोरे डावाला होते सुरुवात. पहिला चेंडू हाताळण्यासाठी महत्वाचा हा सामना, डाव होतोय सुरू. पहिलाच बॉल फटका इथे हवे, क्षेत्ररक्षक बॉल खाली, बस सेम कार्यक्रम झाला. पहिलेच बॉल नो हलिंग नो डुलिंग, बॅटमन जागीत पांग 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 करिंग, फलंदाज बाद. मैदानाच्या आतमध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल यावेळेस दाखल होतोय गुरु. फक्त बॅट्समन जाताना तुम्ही गाड्या नंदरून चला नाही, तुम्हाला काय नाही होय, पण गाडीवाला फुकाट खोंबल. मैदानाच्या आतमध्ये म्हणजे काय माहिती आहे का, दुकानाचा धंदा खोलला पण काय सांगायचा, पहिलेच गिरायकाला सस्पेंड झाला. आणि गुरु बा काय चालवतो बघा ना, लायसन गाडी आहे का रे? गडी बरं आहे तसं, आपण काय सांगताय याला खाऊन पिऊन वाळायला का काय केलं आहे, धन केले तुम्ही. चला गोलंदाज तयार होईल, गोलंदाजी ट्रॅक वरती महत्वाचा हा सामना, गोलंदाज तयार होतोय. ओहो, खोसऱ्या बॉल, मुसक्या बॉल, गंडिया बॉल, भोंदिया बॉल, डॉट बॉल, निर्धाव चेंडू, शेंडी फोड्या बॉल, म्हणजे डॉट बॉल. निर्धाव चेंडू आला गेलाय आणि षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये पहिलं चालू आहे. तिसरा चेंडू हाताळण्यासाठी विनायक पुन्हा एकदा सज्ज. यावेळेस समोरच्या दिशेला बस, म्हणून सांगता याला झाली घाई, याच्या दर्शनाला आली कंची बाई. काय सांगायचं आहे, सेम कार्यक्रम झाला बाबा. जसा आला तसा तोटकाव धावला पण नाही इलाज झाला, शेंडी लावून बॉल गेला, बॉल गेला खांडीला आणि फाटा फुटला, शेंडीला टार ठीर चार चौकार आलाय. संघाचं खातं इथे ओपन झालंय. स्पीडअप ठेवा मॅच मध्ये. बा डीजे जानू विना रंगच नाही तुझी, जानू राहून दे आता, गार वाजायला लागला इकडे, कशी तरी आम्हाला खपून दे. अजूनही तीन चेंडू या षटकामध्ये शिल्लक आहेत. गोलंदाज विनायक तयार होतोय, स्ट्राईक होती गुरुनाथ. यावेळेस हो खेचून मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत आणि सेम कार्यक्रम झाला. सासू मेली खोकून जावयाला नाईन्टी टाकून आणि षटकार मारलाय वाकून देवा रे, षटकार आणि संघाची धावसंख्या बनली गेली आहे ती म्हणजे एका गड्याच्या मोबदल्यात गोरेगाव क्रिकेट संघाची दहा या धावसंख्येवरती. सायंकाळचं सत्र आहे, थोडस स्पीडअप ठेवा. अजूनही दोन चेंडू या षटकामधील अजूनही शिल्लक आहेत. गोलंदाज तयार.
काय सांगायचं, पार ढेंगपटीतून बॉल गेला सुळसुळीत पुळपुळीत, गडी बेशुद्ध, डॉक्टर कोमात. इथे पहा हा चेंडू डॉट आलाय. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा विनायक. दहा धावा धावफलकावरती आहेत, एक विकेट गमावली आहे. शेवटचा चेंडू या षटकातील विनायक तयार. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि श्याम कार्यक्रम झाला. खालची आळी वरची आळी, सख्याच्या गलेना तुक्याच्या बोलून सोळीत मळीत उडदाची डाळ भेंड्याची भाजी चिकूट चिकूट तू चल मोर मा आलू मगी बेकार चौकार ठोक. चला चला लकी निरगुडा यावेळेस षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दोन हाताळण्यासाठी तयार होतो. स्ट्राईक होती गणेश. खालच्या आळेचा गडी बरेच दिवसांना वरच्या आळेला. हा बघा कशी अपील याची, काय सांगायचं, त्याचा बॉल कोठ त्याची बॉट कोठ नको झाले ते हंपरला बेशुद्ध करायची बारी केली आई. खोटी अपील, खोटा बोला पण बेमटेच्या देठापासून बोला. बेमटी दुखायला लागली तर आयडेस लावा नाही तर झेंडू बाम लावा. यावेळेस देखील हो फटका इथे फसला गेलाय की काय, क्षेत्ररक्षक बॉल बस. काशी केली वनवाशी केली नशिबी तुझ्या कशी काय साडेसाते आली. तिथे फलंदाज होतो बाद. चला नवीन फलंदाज आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळतो. सुंदर झेल काशीनाथच्या माध्यमातून टिपला गेलाय. तिथे मात्र फलंदाज बाद झालाय आणि लकी निरगुडा ज्यानं खऱ्या अर्थानं दुसऱ्या चेंडूवरती सुयश प्राप्त केलंय आई गावदेवी पिंपळोलीवाडी क्रिकेट संघासाठी. लकी निरगुडा तयार होतोय गोलंदाजीसाठी तयार. <laughs> काय सांगायचं, शेम कार्यक्रम झाला, सुटकून आला नाही देखण्यात गेला आणि काय सांगायचं सुकण्यात गेला. तिथे डॉट निर्धाव आलाय, डॉट बॉल आलाय. अजूनही तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतोय, गोलंदाजीसाठी तयार. यावेळेस देखील हो पुन्हा एकदा भयानक कार्यक्रम. जसा बॉल बॅटवाला तसा बॉल मात्र सीमारेषेच्या बाहेर, म्हणजे बॉल ज्याला खांडीला आणि फाटा फुटला शेंडीला. हा षटकार.
आताचं काय सांगता, आताचा कान आलाय बेकार, आताचा कान काय सांगता, बनात नाही वनात नाही कुयलू आणि मग सांगा धन व्हायची. <laughs> काय सांगता, हे लॉलीपॉप बॉल, लॉलीपॉप कार्यक्रम फिट झाला. खायला दिला याक आणि घशात गुतला याक. इथे फलंदाज पुन्हा एकदा बाद झालाय. चला नवीन फलंदाज लगेच फास्ट मध्ये स्पीडअप ठेवा, वेळ वाचवणं बंधनकारक आहे. संदीप मैदानाच्या आतमध्ये यावेळेस दाखल. संदीप पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अजूनही मला वाटतं षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक आहे. आणि आई गावदेवी पिंपळोलीवाडी शेवटचा चेंडू टाकला, निकाल सक्सेस झाला की लगेच फास्ट मध्ये आपण धावत मैदानाच्या बाहेर यायचं आणि लगेच मैदानाच्या आतमध्ये गोरेगाव क्रिकेट संघ आपण दाखल व्हायचा आहे. वीस धावा तर बनल्या आहेत. गोलंदाज तयार होतोय लक्की निरगुडा. काय सांगताय, जेल्या जेल्या भांडी घसाय जेला पण काय सांगताय, हांडी भांडी खोंबली चमली पार. तिथे वीस बनले आहेत, बारा चेंडूमध्ये एकवीस बनवायचे आहेत. चला आई गावदेवी पिंपळोलीवाडी फास्ट, तुम्हाला धावा चेंज चेस करायचे, त्यामुळे किती वेळ वाचवायचा ते तुम्हीच ठरवा. नाही यांचा दोघाचा मस्त आहे का वराती मगून गोडे इंडायचा. बॅट्समन पार गेलं तिकडे पिच होतही यांना जोर आला. खरे आता निश्चित अगदी जाऊया मित्रांनो मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी दाखल होत असताना पाहायला मिळते. आई गावदेवी पिंपळोली वाडी या टीमची दोन धुरंधर मैदानाच्या आतमध्ये मामा भाचे. पहिले काही सांगायची जुनी माणसं मला आठवा, आमचा आजो सांगायचा मामा भाषा जर बैला जोडी असली ना ते सांग पीक भारी येत. इथे यावेळेस आई गावदेवी पिंपळोलीवाडी टीमची मामा भाषांची जोडी मैदानाच्या आतमध्ये सलामीच्या भूमिकेत दाखल होते. विनायक गोरे आणि लक्की निरगुडा.
अगदी पहा, दोन्ही टीमसाठी भरपूर शुभेच्छा येत आहेत कमेंटच्या माध्यमातून. तुम्ही आम्ही पाहतोय जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याचीवाडी भव्य दिव्य टेनिस बॉलचं करंड सौजन्य लाभले गेले भरत जगमोहन मेहरा साहेब ज्यांच्या माध्यमातून हे सौजन्य लाभले गेले. साहेबांचं खऱ्या अर्थाने मानाव तितकं आणि खऱ्या अर्थाने बोलाव तितकं कमीच आहे. Green signal, match on, double होते सुरुवात. स्ट्राईक एंड होती विनायक. काय रे जाहिरात आली का काय का ट्राय बॉल? ट्राय बॉल मला वाटत. आमच्या काळात आम्ही पहिले तसा जोपर्यंत बॅटिंग लागत नाही तोपर्यंत घेऊन होता ट्राय बॉल. अजून एक हा वाईट आलाय, संघाचं खातं ओपन झालंय. हो हो, यावेळेस खोटी अपील मजबूत बोला म्हणून सांगतात, ज्याच्या पोटात पाप त्याला पोरा होतील आपाप. पाप ठेवू नका पोटात. खोटी अपील इथे खऱ्या अर्थाने म्हणावी लागेल. इथे जरूर हा चेंडू आलाय तो म्हणजे लेग बायच्या स्वरूपात एक सिंगल येत असताना दोन धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होईल. यावेळेस हो सरळ बॅटला फटका इथे हवे क्षेत्ररक्षक बॉल खाली आणि यावेळेस हो भयानक कार्यक्रम. बॅट्समन आला जोमात पण फिल्डरना घालायला कोमात. बांधाव लावली भेंडी, मेवणे लावली भेंडी, बॅट्समनला फोडली शेंडी. आउट, बाद, सस्पेंड, गया, टाटा बाय बाय, खतम. फलंदाज बाद. दोन्ही संघ अंबरनाथ असोसिएशन मधले आहेत आणि दोन्ही संघ एकमेकांसमोर उभे ठाकले गेलेत. फक्त पिंपळोलीवाले आता तुमचा बॅट्समन जाता निघून घाईत जाता मध्ये रोड आहे तो नंतर जाणार तर फुकाट गाडीची सिरीज भेटेल. गाडी खोंबायची आणि तुम्ही सुधरायचं असं व्हायचा. जाऊया दहा चेंडू आणि एकोणावीस धावेची गरज. हो हो, इथे हा चेंडू डॉट आलाय, निर्धाव चेंडू आलाय. सामन्यामध्ये रंगत आले गेले. शेवटचे नऊ चेंडू आणि विजयासाठी एकोणावीस धावेची गरज आहे. नऊ चेंडू एकोणावीस धावा. सायंकाळचं सत्र आपण पाहतोय. सायंकाळच्या सत्रामध्ये चाललेलं हे घमासान युद्ध. MEGA FINAL कोण नावावरती करणार? फुलटॉस बॉल फटका इथे हवे क्षेत्ररक्षक बॉल खाली आलाय, पाहावं लागेल. लोणावळा खंडाळा पन्हाळा फलंदाज होतो बाद. अजून एक विकेट. हरभर खालं पण ते जिरलंच नाही, नुसता गॅस बाहेर. फलंदाज बाद. आई गावदेवी पिंपळोलीवाडी टीम, आपण क्रॉसिंग ही बाउंड्री लाईनच्या बाहेर केल्या कारणानं आपल्याला दोन धावेची पेनल्टी. बस टायमावच कार्यक्रम. काय सांगता, शुभमंगल सावधान बोलायलाच लगन बर खास साखरपुडा होऊन सगळा वाटोला.
आता टार्गेट राहील विजयासाठी. इथून आठ बॉल एकवीस धावेची गरज. कांडी टाईट. आठ चेंडू एकवीस धावा मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल थरार सामन्याचा. आणि इथे अजून एक विकेट. बाप्पा ए क्या हुआ, कैसे हुआ. चला क्षेत्ररक्षण सज्ज करून घ्या. मैदानाच्या आतमध्ये काशीनाथ. आधीच धावा कुठेतरी कमी येत होत्या आणि त्यानंतर त्या धावा कमी येत असताना अजूनही त्यामध्ये पेनल्टी आणि त्यामध्ये अजूनही एक विकेट, अजून दुष्काळ. हा काय सांगायचं, आंधीच कर्ज बाजारी, त्यात उसना शेजारी, देव कांदा देव लिंबू देव मिरच्यान कडा धीट. इथे काय घडणार? काशीनाथ मैदानाच्या आतमध्ये सात चेंडू एकवीस धावा. ह्या बॉलवरती षटकार येणं फार महत्वाचं राहील आई गावदेवी पिंपळोलीवाडी टीम साठी. येणार का तो षटकार? गोलंदाज तयार. आणि मला वाटतं अजून एक फलंदाज बाद. बाप्पा रे, भयानक कार्यक्रम. काय सांगा, खाला त्या पण पचना आणि लागला त्या पण जिरणा. आता शेवटचे सहा चेंडू एकवीस धावांची आवश्यकता. मेगा फायनलचा थरार यासाठी पाहिले जाते, यासाठी ओळखली जाते जय वाघोबा क्रिकेट संघ गिराचीवाडी भव्य दिव्य टेनिस बॉलचं करंड. प्रत्येकाला तीच उत्सुकता लागत असते की कधी ही स्पर्धा येणार, कधी आम्ही सहभाग घेणार, कधी आम्ही खेळणार. आणि खऱ्या अर्थाने तब्बल आता पुन्हा एकदा तीनशे पासष्ट वर्ष या स्पर्धेची वाट पाहायला लागणार आहे. हा खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा एक रेकॉर्ड आहे, तीनशे पासष्ट दिवस. काय आपला कसं आहे माहिती आहे का, एकदा जीप सटकल्या होती काय थांबत आहे, ब्रेक लायता लागना. चला वेळ वाचवणं महत्वाचं राहील. ही स्पर्धा सहा चेंडू आणि एकवीस वरती येऊन पोहोचले विनायक गोरे, ज्याच्याकडे क्षमता आहे त्याला आता सामना हा पूर्णपणे खेचून आणावा लागेल. मेगा फायनलचा सामना. आणि बघता बघता हा चेंडू इथे आपण पाहू शकाल तो आला गेला आहे, तो म्हणजेच इथे डॉट. पाच बॉल एकवीस ची आवश्यकता आहे. ओहो, यावेळेस देखील फटका हवेत, क्षेत्ररक्षक बॉल खाली. इथे काय घडणार? बस कांडी टाईट कार्यक्रम.
शेवटचे चार बॉल एकवीस धावांची आवश्यकता, काय घडणार इथे? चार चेंडू एकवीस धावा. खऱ्या अर्थाने गोरेगाव क्रिकेट संघ कुठेतरी सामन्यामध्ये पकड निर्माण करतोय. चार चेंडू एकवीस धावा, त्यामधल्या दोन मायनस करा, कदाचित एकोणावीस लागू शकले असत्या. पेनल्टीच्या दोन ऍड झाल्या. बरा टाइम आउट कांडी टाईट कार्यक्रम इथे पाहू शकाल. शेवटचे चार बॉल एकवीस धावा, मेगा फायनलचा हा थरार तुम्ही आम्ही पाहतोय, अनुभवतोय मित्रांनो. गोलंदाज तयार होतोय.
हॅलो, तर सामना सा- थांबवायचा आहे. नक्कीच ग्रँड एंट्री इथे झाली. आपण ज्या पाहुण्यांची आतुरतेने वाट पाहत होतो ते पाहुणे या मैदानावरती ते आपण उपस्थित झालेत. तीन चेंडू सोळाची गरज आहे. Welcome to गिऱ्याची वाडी ग्राउंड. आपण पाहतोय उपल उपस्थित झालेत मेहरा फॅमिली. ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मात्र इथे आपल्याला पाहायला मिळतोय. सर भेर भरत जगमोहन मेहरा साहेब, अध्यक्ष राजा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट है and Mehra family. Welcome to गिराची वाडी टीम से sir Ishan Bharat Mehra sir, aeroplane pilot है, उनका भी ये टूर्नामेंट की देख रहे अपन. ये टूर्नामेंट में भरत मेहरा सर, इनके चिरंजीव सर ईशान भरत मेहरा उपस्थित है. इस टूर्नामेंट की शोभा बढ़ाने के लिए अपन देख सकते हैं फटाके के आतिशबाजियों से स्वागत किया जा रहा है. जिन प्रमुख अतिथि का इंतजार था वो प्रमुख अतिथि इस मैदान पे आते हुए ग्रैंड एंट्री. फाइनल का ये मुकाबला जहां पे एक तरफ संघ देख रहे हैं अपन पिंपलोली और दूसरे बाजू में गोरेगांव.
भरत जी जगमोहन मेहरा साहब इनके चिरंजीव सर ईशान भरत मेहरा सर यहाँ पे उपस्थित है। ग्रैंड एंट्री सर की यहाँ पे गिराकीवाड़ी ये मैदान पे फटाकों की आतिशबाजी से यहाँ पे ग्रैंड एंट्री देख रहे. नक्कीच मेगा फायनलचा सामना आपण पाहतोय. विकास विकेश मिसाळ साहेब देखील त्यांच्या समवेत जोडले जातील. त्यांची ग्रँड एंट्री आपण मैदानावरती पाहतोय. अगदी साहेबांचं देखील सहर्ष मनपूर्वक स्वागत या स्पर्धेमध्ये, जे वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याची वाडी आयोजित दिनांक सतरा ते वीस डिसेंबरचं हे सहावं पर्व आणि सहाव्या पर्वाचं यशस्वी इथे आपण पाहतोय. हे पर्व देखील पार पडत असताना शेवटची संध्याकाळ या स्पर्धेची आपण पाहतोय. सर भरत जगमोहन मेहरा साहेबांच्या सौजन्याने ही स्पर्धा पूर्णपणे कव्हर केली चार दिवस आणि त्यांचेच सुपुत्र सर ईशानजी मेह भरत मेहरा सर जे पेशाने एरो एरोप्लेन पायलट आहेत त्यांची ते ग्रँड एंट्री होत असताना आपल्याला पाहायला मिळते. अतिथी देवो भव. नक्कीच सर ईशान भरत मेहरा इनका यहाँ पे इस टूर्नामेंट में हार्दिक स्वागत है. तीन गेंदे और सोलह रन की जरूरत है. बैटिंग करते हुए टीम पिंपलोलीवाड़ी मैदान पे निश्चित विकेश जी मिसाळ सर ये देखील उपस्थित आहेत. निश्चित रूपाने ग्रँड एंट्री आपल्याला पाहायला मिळाली. अगदी व्यासपीठावरती प्रमुख पाहुणे उपलब्ध झालेत, त्यांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. सामना चालू करायचा आहे. निश्चित तीन गेंदे और सोलह रन की जरूरत है. मेगा फाइनल का ये मुकाबला, एक तरफ गोरेगांव टीम जो वांगनी विभाग से बिलोंग करती हुई और दूसरी टीम पिंपलोली टीम जो फलंदाज बैटिंग करते हुए दिख रही है. नक्की तीन गेंदे और सोलह रन की जरूरत. मेगा फाइनल का ये मुकाबला, इक्कीस रन की जरूरत थी जीतने के लिए पिंपलोलीवाड़ी टीम के लिए, लेकिन फिलहाल सात run on a board. Next गेंद गणेश यहाँ पे देख सकते हैं गेंदबाजी के लिए यूज किया गया है. गोरेगांव ये टीम गेंदबाजी करते हुए अपने को दिख रही है मैदान में.
ये गेंद, ये गेंद पे देख रही है अपन, गेंद को उछाल के मारा है सीमा रेषा पार और ये छह रन के लिए। अब समीकरण मैदान पे देख सकती है, गेंदे बची है दो और जीतने के लिए पिंपलोली वाड़ी संघ के लिए चाहिए वो दस रन। दो गेंद और दस रन की जरूरत जीतने के लिए पिंपलोली वाड़ी ये टीम के लिए। देख सकते हैं MEGA FINAL का मुकाबला, जो टीम यहाँ पे जीत जाएगी वो प्रथम क्रमांक के लिए ये बड़ा ट्रॉफी अपने घर लेके जाएगी, लेकिन जो टीम यहाँ पे हार जाएगी वो दूसरे क्रमांक की ट्रॉफी अपने घर में लेके जाएगी। लेकिन कौन से टीम यहाँ पे जीत जाएगी ये आने वाला वक्त अपने को निश्चित रूप पे बता के जाएगा. दो गेंदे और दस रन. ये गेंद ये भी उछाल के मारा है, लेकिन वहां पे फील्डर है मौजूद और धक्का क्रमांक लगते हुए छठवा पिंपलोलीवाड़ी टीम के लिए फलंदाज. गेंद की दरकार है यहाँ पे जीत के लिए गोरेगांव टीम के लिए. देख रही है अपन MEGA FINAL का ये मुकाबला और पूरी तरह से यहाँ पे गोरेगांव टीम जीत के उम्मीद पे, क्योंकि एक गेंद है और जीतने के लिए दस रन चाहिए. नक्कीच एक चेंडू आणि दहा धावसंख्येची गरज असताना इथून इथून नक्कीच विजय प्रस्थापित केला जाईल. एक चेंडू दहा धावसंख्येची गरज असताना सामना जिंकला गेलाय तो श्री गणेश गोरेगाव या संघानं. वांगणी संघातून, वांगणी परिसरातून बिलॉंग करत असताना हा संघ आपल्याला पाहायला मिळाला. अगदी दुसऱ्या दिवसामध्ये वर्चस्व गाजवलं होतं आणि तोच संघ इथून महाविजेता संघ ठरला. या चमचमत्या ट्रॉफीवरती अगदी आपलं नाव कोरलंय. या जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याची वाडी या स्पर्धेमधला हा चॅम्पियन संघ ठरलाय तो श्री गणेश गोरेगाव संघ. हार्ड लक पिंपलोलीवाडी संघ, आपण आजचा दिवस गाजवला, परंतु शेवटच्या या मेन मॅच मध्ये हार पत्करावी लागते, परंतु चांगला खेळ केला. शेक हँड करायचंय दोन्ही टीमला विनंती आहे.